सर्वांना नमस्कार. नेचर वंडर सिरीजमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत. निसर्ग हा आपणा सर्वांचा खरा राजा, अद्भुत आणि आश्चर्यकारक. त्याच्या कुशीत असे असे जीव दडलेले आहेत की त्यांच्या सवयी ऐकून आपण थक्क होतो. आज आपण जाणून घेणार आहोत अशाच एका विलक्षण प्राण्याबद्दल, नशा करणारा प्राणी. आफ्रिकेच्या पूर्वेला असलेल्या जगातील चौथं मोठं बेट आणि दुर्मिळ प्रजातीचं नंदनवन म्हणजे Madagascar. येथे राहतोय एक आगळा वेगळा जीव, त्याचं नाव आहे Lemur. त्याच्या मोठ्या गोल डोळ्यांमध्ये निरागसता दिसते, झुपकेदार शेपटी झाडांवर उड्या मारताना थिरकते. त्याचं वागणं मात्र एकदम गमतीशीर आहे. हा प्राणी जितका गोड दिसतो तितकाच तो रहस्यमयही आहे. Lemur हा primates गटातील एक प्राणी असून तो फक्त Madagascar मध्येच आढळतो. त्याच्या शेकडो प्रजाती आहेत. त्यातला सर्वात प्रसिद्ध म्हणजे रिंग टेल Lemur. दिसायला माकडासारखा, पण त्याची हालचाल, आवाज, सवयी मात्र वेगळ्याच. Lemur हा गटात राहणारा सामाजिक प्राणी आहे. आवाज, हावभाव, सुगंध अशा अनेक मार्गाने तो संवाद साधतो. काही Lemur प्रजाती सकाळी सूर्यस्नान करतात, हातपाय पसरून उन्हात बसतात, जणू काही योगासनेच करत आहेत. लेमूरची सर्वात मजेशीर आणि अजब गोष्ट म्हणजे त्याची नशेची सवय. Lemur अधूनमधून जंगलात फिरताना विषारी मिलीपीड पकडतो. तो तिला हलका चावा घेतो, कुरतडतो, जणू काही तिच्याशी खेळतोयच. या चाव्याने घाबरलेला मिलीपिडी शरीरातून एक सायनाईडसारखा विषारी रसायन बाहेर पाडतो. आता गंमत अशी की Lemur ते रसायन खाण्यासाठी वापरत नाही, तर तो ते रसायन आपल्या अंगाला चोळतो. या कृतीमुळे लेमूरचे शरीर परजीवी व कीटकांपासून सुरक्षित राहते. म्हणजेच हे त्याचे एक प्रकारचे नैसर्गिक औषधोपचारच आहे. पण इथेच खरी मजा आहे. हे रसायन फक्त औषधासारखं काम करत नाही, तर त्यामुळे तो थोडा झिंगतो, गुंगावल्यासारखा दिसतो. जणू त्याने जंगलामध्ये स्वतःच नैसर्गिक ड्रग पार्टी सुरू केली आहे. आणि म्हणूनच या प्राण्याला लोक नशा करणारा गोंडस Lemur असे म्हणतात. Lemur हा फक्त गोंडस प्राणी नाही, तर तो जंगलाचं संतुलन राखतो, बीज पसरवतो, उत्क्रांतीचा धडा शिकवतो आणि आपल्याला विचित्र सवय सवयीमुळे जगभरात प्रसिद्ध आहे. म्हणूनच Lemur हा Madagascar च्या जंगलातील खरा रत्न आहे. गोड, गमतीशीर आणि गूढ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट.